प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी देशातल्या एकशे चव्वेचाळीस करोड लोकांना एक अनोखी भेट दिलेली आहे. जी एस टीचे चार स्लॅब कमी करून दोन स्लॅबमध्ये सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत आणि विशेषतः आपल्या प्रपंचाला घरगुती लागणाऱ्या असतील, भाजीपाला, खाद्य, अन्न या सगळ्या गोष्टी पाच टक्क्याच्या स्लॅबमध्ये आणलेल्या आहेत. त्यामुळं लोकांची मोठ्या प्रमाणात बचत व्हायला लागलेली आहे. सणासुदीचे उत्सवाचे दिवस आहेत, नवरात्र सुरू आहे, दिवाळी येणार आहे आणि त्यामुळे लोकांना या या सगळ्या उत्सवामध्ये खरेदी करायचे, कपडे घेत आहेत, कोण नवीन टी व्ही घेत आहे, फ्रीज घेत आहे, गाड्या घेत आहेत. आपण बघू शकतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात बचत होत असल्यामुळं लोक खरेदी मोठ्या प्रमाणात करायला लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणात खरेदी करत असल्यामुळं मालाची उपलब्धता तेवढी करणं दुकानदारांना आता क्रमप्राप्त झालं. मालाची उपलब्धता करण्यासाठी मालाची निर्मिती करणंसुद्धा उद्योजकांना तेवढंच क्रमप्राप्त आहे. माल उत्पादन करण्यासाठी रोजगार निर्माण होतोय. अशी एक मोठी साखळी भेट म्हणून प्रधानमंत्री मोदींनी देशाला दिलेली आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते प्रत्येक दुकानामध्ये जाऊन त्या उद्योगपतींना किंवा त्या दुकानदारांना विनंती करतो की गर्व से कहो हम स्वदेशी है, ही प्लेट आम्ही त्यांना देतोय, त्यांनी काउंटरवर लावावी. जो जी एस टीचा लाभ मोदीजींनी दिलेला आहे तो त्यांनी ग्राहकांना द्यावा आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना विनंती करतोय आणि फक्त स्वदेशीच आपण विकावं, नागरिकांना स्वदेशीच घेण्यासाठी आग्रह करावा ही विनंती आम्ही सर्व दुकानदारांना करत आहोत.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
आ ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.